गजर माऊलीचा, गजर माऊलीचा.
करा रे निर्मळ येऊनी गोपाळ राहेते. ते जगाचा मालक या हृदयामध्ये, या अंतकरणामध्ये येऊन राहणार आहे. तर एकदा हे अंतकरण, हे हृदय स्वच्छ केलं पाहिजे. पण कितीही कीर्तनकारांनी सांगितलं, कितीही संत महात्म्यांनी आपल्याला उपदेश केला तर आपल्या डोक्यामध्ये प्रकाश पडत नाही. कसं आहे माहिती का श्याम महाराज, जोपर्यंत कीर्तनकार गादीवर उभा आहे तोपर्यंत हे म्हणतात खरं आहे खरं आहे. एकदा का कीर्तनकार इथून पुढे ढळाला की तुम्ही म्हणतात सांगायचा धंदा आहे त्यांचा. एक प्रश्न मला असा पडतो कधी कधी, आपण सगळेजण रस्त्याने चालत असताना लाखो रुपयांच्या कोट्यावधींच्या गाड्या बघतो. काय सांगितलं मी? आपण रस्त्याने सगळेजण चालत असताना लाखोच्या कोट्यावधीच्या गाड्या बघतो. प्रश्न तुम्हाला आहे माझा, कितीही लाखोची गाडी असू द्या आणि कितीही कोट्यावधीची गाडी असू द्या, ती जर बिघडली तर तिला दुरुस्त करण्यासाठी काय उपलब्ध आहे? हा, आपल्या मराठी भाषेत बोला ना, मला कळतं. हा, गॅरेज, गॅरेज, हा गॅरेज म्हणा ना. कितीही लाखांची गाडी असू द्या आणि कितीही कोट्यावधींची गाडी असू द्या, पण ती जर बिघडली तर तिला दुरुस्त करण्यासाठी काय उपलब्ध आहे? गमतीनं प्रश्न मला कधी कधी असा पडतो बाबा, ही जर गाडी बिघडली, कळतंय ना तुम्हाला कोणती? ही बुद्धी नावाची जर गाडी बिघडली तर हिला दुरुस्त करण्यासाठी एखादं गॅरेज नाही तुमच्या शेजारपाजारी बघा ना, असं ना नाहीच का? मग सांगू का पत्ता? हा, बुद्धी नावाची जर गाडी बिघडली तर तुकोबरायांची गाथा, आणि अंतकरण नावाची गाडी जर बिघडली तर माऊलींची ज्ञानेश्वरी. म्हणून तुकोबाराय म्हणतात की सकळांच्या पाया माझे दंडवत, आपुलाले चित्त शुद्ध करा. चित्त शुद्ध करून भगवान परमात्म्याचं नामचिंतन केलं पाहिजे.
सर्वांगी निर्मळ, सर्वांगी निर्मळ, सर्वांगी निर्मळ, सर्वांगी निर्मळ,
सर्वांगी निर्मळ, सर्वांगी निर्मळ, सर्वांगी निर्मळ, सर्वांगी निर्मळ.
सर्वांगी निर्मळ चित्त जैसे गंगा जळ, चित्त जैसे गंगा जळ. सर्वांगी निर्मळ चित्त जैसे गंगा जळ, चित्त जैसे गंगा जळ. मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी. सर्वांगी निर्मळ चित्त जैसे गंगा जळ, चित्त जैसे गंगा जळ. सर्वांगी निर्मळ चित्त जैसे गंगा जळ, जैसे गंगा जळ. मुखी अमृताची वाणी, मुखी अमृताची वाणी. ओ, ओ, ओ.
सर्वांगी निर्मळ चित्त जैसे गंगाजळ. म्हटले चित्त शुद्ध करून भगवंताचं भजन करा. पण कसं झालं पाहिजे माहिती का? एकविध मनानं आणि शुद्ध भावानं झालं पाहिजे. ज्या हनुमंतरायाच्या दरबारामध्ये, या प्रांगणामध्ये हा अखंड हरिनाम सप्ताह चाललाय, या हनुमंतरायानं सुद्धा कुणाचं ना कुणाचं भजन केलं. श्रीराम राम जय जय राम, श्रीराम राम जय जय राम. भजन केलं असतं पण आता आपला वेळ संपलाय. आता 2 दिवसावर रामनवमी आली महाराज. ज्या प्रांगणामध्ये, हनुमंतरायाच्या प्रांगणामध्ये हा अखंड हरिनाम सप्ताह चाललाय, या हनुमंतरायानं रात्रंदिवस त्या रामनामाचं भजन केलं. रात्रंदिवस त्यांचं भजन करत राहिले. किती भजन केलं, किती भजन केलं, काय सांगायचं रामनामाचा महिमा. रामनवमी म्हणजे काय? रामाला म्हटलं जातं की मर्यादा पुरुषोत्तम. या दुष्ट राक्षसांचा नाश करण्यासाठी चैत्र शुद्ध नवमीच्या दिवशी दुपारी 12 वाजता विष्णूचा 7वा अवतार म्हणजे आपले श्रीराम प्रभू रामचंद्र या भूतलावर अवतरले. आणि तोच दिवस म्हणजे रामनवमीचा दिवस. काय राम नामामध्येच ताकद किती आहे. राम म्हटलं की तोंड उघडतं, सगळं पापे बाहेर पडतात, आणि म म्हटलं की तोंड बंद होतं, म्हणजे काय तर पापांना परत आतमध्ये जायला जागाच उरत नाही, म्हणजेच रामनाम. इतकं गोड रामनाम, किती गोड नाम रामनाम माहिती आहे का? सांगू का तुम्हाला? हे रामनाम इतकं गोड आहे की या रामानं, या प्रभू रामचंद्रानं 14 वर्ष वनवास भोगला. अयोध्या नगरी तरली, अयोध्या नगरी तरली तर तरली, या ठिकाणी शिळेची अहिल्या झाली. आणि शिळेची अहिल्या झाल्यानंतर या ठिकाणी एक दिवस हे हनुमंतराय आपल्या अंजनी मातेला म्हणतात, माते तू जे म्हणते ना का तुझ्या मुलाकडे इतकी ताकद आहे, इतकी शक्ती आहे, ही शक्ती माझी नाही. सांगितलं अंजनी मातेला, ज्या वेळेस मी उड्डाण केलं, उड्डाण केल्यानंतर ही शक्ती माझी नसून मी श्रीरामाचं नाव घेतलं आणि श्रीरामाचं नाव घेतल्याबरोबर माझ्या अंगामध्ये शक्तीचा संचार झाला म्हणून मी उड्डाण केलं. इतकी ताकद ही रामनामाची आहे. या प्रभू रामचंद्रांचे भक्त सुद्धा तितक्या पात्रतेचे आहेत. विचार करून गेलो शबरी मातेचा, तर शबरी मातेनं कित्येक वर्ष या प्रभू रामचंद्राची वाट बघितली. जब मेरे राम जी का आवन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा, आएंगे रघुराम तब मैं आसन पे मीठे मीठे बेर अपने हाथों से खिलाऊंगी. साथ साथ लखन जी का दर्शन होगा, शबरी के कुटियों का पावन होगा. इतकी गोड भक्ती कुणाची? शबरी मातेची. आता ज्यावेळेस राम मंदिर झालं, आपल्या रामप्रभू रामचंद्रांची स्थापना त्या ठिकाणी झाली, त्यावेळेस ते एक गाणं निघालं होतं. कोणतं हो महाराज? मेरे झोपडी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आएंगे. मेरे झोपडी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, राम आएंगे. मेरे झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, राम आएंगे. विषय आपला चालू होता की ज्या हनुमंतरायाच्या प्रांगणामध्ये आपली या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह चालला, या हनुमंतरायांनी प्रभू रामचंद्रांची अगदी एकविध मनानं शुद्ध भावानं भक्ती केली. अगदी छोटंसं उदाहरण 1-2 मिनिटात तुम्हाला सांगते आणि लगेच आपल्या पुढच्या चरणाला स्पर्श करते. ज्यावेळेस सगळ्या देवतागणांची मीटिंग चालू होती, सभा चालू होती, सगळे देवतागण एका सभेमध्ये बसलेले होते आणि त्या सभेमध्ये बसलेले असताना त्या ठिकाणी सीतामाता आल्या आणि सीतामातांच्या हातामध्ये असं काहीतरी लाल लाल या हनुमंतरायांनी पाहिलं. ज्यावेळेस ते काहीतरी लाल लाल असलेलं हनुमंतरायांनी पाहिलं, पाहिल्यानंतर सीता साहेबांना प्रश्न केला, म्हटले माते हातामध्ये जे लाल लाल दिसतंय ते नेमकं आहे तरी काय? सीता मातेने सांगितलं, म्हटले माझ्या हातात जे आहे तो कुंकू आहे. म्हटले याचं काय करायचं? म्हटले हा कुंकू आपल्या भांगामध्ये भरला महिला मंडळांनी, पत्नीनी हा कुंकू आपल्या भांगामध्ये भरला की पतीचं आयुष्य वाढतं. कुणी सांगितलं? सीता मातेने सांगितलं. म्हटले हा कुंकू आपल्या भांगामध्ये भरला की आपल्या भांगामध्ये भरल्यानंतर आपल्या मालकाचं, आपल्या पतीचं आयुष्य वाढतं. एवढा शब्द ह्या हनुमंतरायांच्या कानावर पडला. तिथून उठले, साईडला गेले आणि पूर्ण शरीरच आपलं लाल लाल करून घेतलं.
सभेमध्ये त्या ठिकाणी आले. आल्यानंतर सगळे देवता गण त्यांना हसायला लागले. हनुमंतरायाला राग आला. प्रभू रामचंद्रांना सांगितलं, म्हटले सगळेजण मला हसताय, आता तुम्ही सुद्धा हसून घ्या. प्रभू रामचंद्रांनी गोड उत्तर दिलं, म्हटले मी हसणार नाही, कारण हनुमंता तू असा आहेस की तू जेही कार्य करतो त्याच्या पाठीमागे काहीतरी कारण असतं. म्हटले तू तुझी अवस्था अशी करून घेतली ना, याच्या पाठीमागे नक्कीच काहीतरी मोठं कारण असणार, पण मला त्याचं उत्तर ऐकायचंय. हनुमंतरायांनी सांगितलं, सीता मातेच्या महालामध्ये गेलो, आईसाहेबांच्या हातामध्ये काहीतरी लाल दिसलं म्हणून प्रश्न विचारला की हातामध्ये जे लाल लाल दिसतंय तो कुंकू आहे, तो आपल्या भांगामध्ये भरल्या की आपल्या मालकाचं आयुष्य वाढतं. आणि या जगामध्ये तर माझं दुसरं कोणीच नाही, तुम्हीच माझे एकटे मालक आहात, म्हणून मी माझी अवस्था अशी करून घेतली की तुम्ही माझ्या डोळ्यासमोरून एक मिनिटं सुद्धा बाजूला जाता कामा नये. ही भक्ती कुणाची आहे? तर प्रभू रामचंद्रांबद्दल ही भक्ती ह्या हनुमंतरायाची आहे. भक्ती करायची तर अशी शुद्ध भावाने करायची.